हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Universal. Universalचा मराठीत अर्थ सार्वत्रिक, वैश्विक, सर्वाचा, सर्वयोग्य, विश्वव्यापी सिद्धांत, सर्वाच्या वापरातील किंवा सर्वत्र अस्तित्वात असलेला होत आहे. Universalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dove is a universal symbol of peace. दुसरा वाक्य आहे, Climate change is a universal problem. तिसरा वाक्य आहे, Education should be a universal right and not a privilege. चौथा वाक्य आहे, His speech met with universal applause.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.